विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अक्षर भारती मराठी इयत्ता नववी या पाठ्यपुस्तकातील जो पाठ आठवा आहे सखू आजी, तर मित्रांनो या सखू आजी पाठाचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणार जाणून घेणार आहोत. तर सखू आजी या पाठाचे लेखक राजन गवस, जन्म एकोणीसशे एकोणसाठ. हा त्यांचा जन्म एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी गडहिंग्लज कोल्हापूर या ठिकाणी झालेला आहे आणि ते व्यवसायानं प्रोफेसर आहेत. तर प्रस्तुत पाठामध्ये सखू आजीच्या मनातील जुन्या नव्या जीवन मूल्याविषयींचं भान, तिची प्रगतशील दृष्टी, निर्णय क्षमता, माणसावरचं प्रेम अतिशय सहजतेने व ओघवत्या शैलीत लेखकाने वर्णन केलेलं आहे. थोडक्यात मित्रांनो, पाठाचा परिचय जर सांगायचा झाला तर प्रस्तुत पाठामध्ये एका गावामध्ये राहणारी एक वयस्कर म्हातारी जिचं नाव आहे सखू आजी, या सखू आजीचं विलोभनीय असं व्यक्तिचित्र लेखकांनी या पाठामध्ये स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे त्या आजीचं कवितेत बोलणं, त्याचबरोबर तिच्या वागण्यातला जो करारीपणा आहे, तिचा जो गोतावळा आहे आणि याचं उद्बोधक असं चित्रण प्रस्तुत पाठामध्ये लेखक राजन गवस यांनी केलेलं आहे. पाठाला सुरुवात करूया मित्रांनो. तत्पूर्वी चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. बघा, सखू आजी परवा वारली ही गोष्ट कदाचित सांगण्याइतपत महत्त्वाची नसेल. बघा, वारली, वारली म्हणजे मरण पावली आणि ही गोष्ट सांगण्याइतपत म्हणजे सांगण्यासारखी महत्त्वाची नसेल, कारण आपण रोज कितीतरी मृत्यू अनुभवतो, कारण आपण कितीतरी मृत्यू रोज पाहतो है ना, ऐकतो. त्याच्यामुळं सखू आजी मरण पावली यात विशेष काय आहे है ना, महत्त्व काय, असा प्रश्न कोणीही उपस्थित करू शकेल. कितीतरी आम्ही मृत्यू अनुभवतो, मग सखू आजी वारली यात महत्त्वाचं काय, यात विशेष काय? तर मला याबाबत काही म्हणायचं नाही, तरी सखू आजीचा मृत्यू मला खोलवर जखम करून गेला. बघा, ना, एक मनाला जखम म्हणजेच इजा करून गेला, एक मनाला दुःख देऊन गेला. ते मनात माझ्या खोलवर आतपर्यंत ते रुजलं आणि आपलं काही हरवलं आहे असं मला नेहमी वाटत वाटतंय की आपलं कोणीतरी गेलंय ना. माझ्या जगण्यातलं एक शुभ्र निरभ्र काही संपलं अशी एक पोकळी वाढते. बघा, पोकळी म्हणजे एक त्या ठिकाणी म्हणजे एक उणीव भासते, एक कमी भासते की माझ्या जगण्यामधलं काहीतरी एक शुभ्र निरभ्र असं नाहीसं झालंय, संपलंय याची आणि या गोष्टीची मला कमतरता जाणवते. कोण सखू आजी? माझी कोण लागत होती ती? कोणीच नाही. बघा, म्हणजे सखू आजी आणि लेखकाचं नातं जर पाहायचं म्हटलं तर ती कोणीच नव्हती, ना जवळची होती ना नात्यातली होती, बघा, ना माझ्या जातीची ना पातीची, पण तरीही ती माझ्या जवळची होती. बघा, एक लेखक या ठिकाणी स्पष्ट करतायत की सखू आजीचं आणि माझं असं काही रक्ताचं जवळचं नातं नव्हतं, पण तरीसुद्धा तिच्या जाण्यामुळं माझी एक पोकळी वाढली होती, एक कमतरता निर्माण झाली होती. आणि ना नात्याची होती, ना जातीची होती, ना गोत्याची होती, तरीही ती माझ्या जवळची होती, रक्ताच्या माणसा इतकीच. म्हणजे आपलं रक्ताचे नात्यातली जे लोक असतात, आपली आई वडील बहीण भाऊ मामा मावशी है ना, आजी आजोबा इत इत इतरांचं असे, तर ती रक्ताच्या माणसा इतकीच जवळची होती. बघा, सखू आजीचं वय वर्ष नव्वद, हातात काठी आणि वाकून कमान झालेलं शरीर. बघा, वाकून म्हणजे असं वक्र झालेलं है ना. तुम्ही म्हातारा माणूस जर बघितला असेल किंवा चित्रामध्ये इथं बघा है ना, वाकून कमान झालेलं शरीर आणि चेहरा सुरकुत्यांनी भरलेला है ना, चेहऱ्यावरती रिंकल्स, सुरकुत्या. बघा, वय झाल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की चेहऱ्यावरती कशा सुरकुत्या येतात. सखू आजी गल्लीतून जाताना कोणी म्हटलं, सहज म्हटलं की आजी कुठं चाललीस, तर लगेच उत्तर, कुठं जातोय बाबा, म्हातारं माणूस, हाडं गेली वड्याला, बघा माझ्या मड्याला. बघा, म्हणजे असं आजी रस्त्याने जाताना कोणाला सहज भेटली आणि आजीनं आजीला सहज कोणी प्रश्न केला की आजी कुठं चाललीस, तर म्हातारी लगेच काय म्हणायची है ना की कुठं जातोय बाबा, म्हातारं माणूस, म्हणजे आता माझं वय झालंय, मी म्हातारी झाले, हाडं गेली वड्याला, बघा माझ्या मड्याला. बघा, हाडं, हाडं म्हणजे काय, आपले हड्डी, ही आता वड्याला गेली म्हणजे, आणि आता तुम्ही माझ्या मड्याला बघा. मडं म्हणजे काय? प्रेत, है ना, डेड बॉडी. मग आता माझी जी हाडं आहेत ही मशानामध्ये गेली आहेत, स्मशानभूमीमध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी दफन करतात किंवा जाळतात, तर माझी आता हाडं तिथं गेली आहेत आणि तुम्ही फक्त माझ्या प्रेताला बघताय, म्हणजे मी तुमच्यासमोर उभा राहिलेली माझी म्हणजे एक प्रेत आहे, असं ती बोलायची. म्हातारी काय बोलते याचं सगळ्यांनाच समजायचं असं नाही, पण प्रत्येकजण तिच्याशी बोलायचा प्रयत्न करतो. बघा, म्हातारी काय बोलते त्याचा अर्थ कोणालाच लक्षात येत नव्हता, पण तरीही प्रत्येकजण तिच्याशी बोलायचा प्रयत्न करतो. म्हातारी प्रत्येकाशी बोलते. मला सखू आजी नेहमीच एक कविता वाटते बघा, कारण ती कवितेत बोलते, ती कवितेत जगते आणि तिच्या इतकं प्रचंड भाषिक ज्ञान मला कोणाकडेच दिसलं नाही. बघा, भाषिक ज्ञान म्हणजे भाषेचं ज्ञान, की सखू आजीकडे एवढं भाषेचं ज्ञान होतं है ना, तिच्याकडं भाषेविषयीची सखोल माहिती होती, एक डीप नॉलेज होतं, असं मला कोणाकडेच दिसलं नाही. बघा, सखू आजी सहज बोलायला लागली तरी एक कविताच बोलायची. सहज तिला जरी कोणी विचारलं, सहज जरी बोलायला लागली तरी एक कविताच बोलायची. म्हणजेच कुणी म्हटलं, म्हातारी गप घरात बसायचं सोडून कुठं निघालीस मरायला, है ना, म्हणजे गप्प अगं म्हातारे आता तुझं वय झालंय, तू गप म्हणजे गपचूप घरामध्ये बसायचं सोडून कुठं निघालीस मरायला, तर लगेच ती म्हणायची बघा, मरण लोकाला सरण दिक्काला, माझं कपाळ भरलं आबाळ, मरलं माणूस झिजलं कानूस, म्हातारी नवसाची भरून उरायचे. आता बघा, हे या ठिकाणी म्हणजे ही म्हातारी अशा प्रकारे बोलायची है ना. बघा, हे मरण लोकाला सरण दिक्काला म्हणजे काय, लोकांना फक्त मृत्यू दिसतो. मरण लोकाला म्हणजे लोकांना फक्त मृत्यू दिसतो, पण चितेवरील आत्मा कधीच अनंतात विलीन झालेला असतो. चिता, चिता म्हणजे काय, तुम्ही स्मशानभूमीमध्ये गेल्यानंतर कधी पाहिलं असेल किंवा चित्रपटांमध्ये कधी पाहिलं असेल की ज्या ठिकाणी माणूस मेल्यानंतर त्याला जाळण्यासाठी जे असं लाकडाचं रचलेलं असतं त्याला चिता म्हणतात. तर त्या ठिकाणी चितेवर फक्त आत्मा म्हणजे ते फक्त शरीर असतं आणि त्या चितेवरील आत्मा हा कधीच अनंतात विलीन झालेला असतो. म्हणजे मरण लोकाला सरण दिक्काला. पुढं बघा, माझं कपाळ भरलं आभाळ म्हणजे माझं कपाळ म्हणजे माझं नशीब जे आहे हे पावसाचे आकाशामध्ये जसे पावसाचे ढग भरलेले असतात तसं माझं नशीब आहे.
ना, जसे आकाशामध्ये आपण बघतो पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ढग पूर्णपणे आकाशामध्ये दिसून येतात आपल्याला, तशा प्रकारे माझं नशीब आहे, है ना. बघा पुढं आता, मरलं माणूस जिजलं कानूस, म्हणजे मेलेलं माणूस हे जिजून म्हणजे जीर्ण झालेल्या कणसासारखं असतं, है ना. एक जीर्ण झालेलं है ना कणीस, कणीस म्हणजे समजा मक्याचं कणीस, ज्वारीचं कणीस अशा प्रकारे, तर ते जीर्ण झालेल्या एखाद्या कणसासारखं असतं. आणि म्हातारी नवसाची भरून उरायची, है ना. म्हातारी म्हणजे सखू आजी, है ना, तुम्हाला ही नवसाने मिळालेली आहे. नवस, नवस म्हणजे काय तुमच्या लक्षात आलं असेल. नवस म्हणजे काय बघा, एखादी इच्छा आपली पूर्ण होण्यासाठी आपण देवाला काही मागणी मागतो म्हणजे त्याला नवस म्हणतात. तसं म्हातारी नवसाची आहे म्हणजे म्हातारी नवसानं मिळालेली आहे आणि भरून उरायची म्हणजे तुम्हाला तिचं अस्तित्व आता सर्वत्र व्यापून गेलेलं आहे. अशा प्रकारे हे सगळं ती जुळवून बोलायची असं नाही, पण ती बोलायला लागली की आपोआप तिच्या तोंडातून ते बाहेर यायचं. तिच्याशी बोलताना एक अवर्णनीय आनंद मिळायचा. अवर्णनीय म्हणजे वर्णन न करण्याजोगा असा आनंद तिच्याशी बोलताना मिळायचा. बघा, लहानपणी शाळेला जाता जाता आजी आम्हाला गोळा करून बसायची. गोळा करून म्हणजे एकत्र करून बसायची. बोलताना एक अवर्णनीय म्हणजे शब्दात वर्णन न करता येण्याजोगा आनंद मिळायचा. आणि लहानपणी आम्हाला ती शाळेला जाताना गोळा करून एकत्र करून बसायची. शेतातल्या देवाच्या गोष्टी सांगायची. आणि आजीची एक गोष्ट कधी कधी आठवडा आठवडा चालायची, म्हणजे आठ आठ दिवस चालायची. शाळेला जाताना काही वेळ, शाळेहून येताना काही वेळ, असा तो ठरलेला कार्यक्रम असायचा. म्हणजे बघा, एक एक गोष्ट म्हणजे अशी सांगितली आणि लगेच संपली असं कधीच नाही झालं. तर तिची गोष्ट ती आठवडा आठवडा चालायची. मग कशा प्रकारे शाळेला जाताना काही वेळ, शाळेवरून परत येताना काही वेळ, असा तो ठरलेला कार्यक्रम असायचा. एकदा आजीनं एक गोष्ट सहज सुरू केली आणि संपली. बघा, पण ती गोष्ट माझ्या मनात दीर्घकाळ रेंगाळली. बघा, दीर्घकाळ रेंगाळणे म्हणजे काय, की ती माझ्या बराच वेळ मनामध्ये किंवा विचारामध्ये ती गोष्ट माझ्यासारखी यायची. ती कोणती गोष्ट आहे बघा, की आजी म्हणाली, शेतात एक साप होता, त्याचा माणूस झाला, त्याला पंख फुटले, तो समुद्रावर गेला, चार तप तपश्चर्या केली. बघा, चार तप, तप म्हणजे काय, तर एक तप म्हणजे बारा वर्षाचा कालखंड है ना, तप. तर चार तप तपश्चर्या केली. तपश्चर्या म्हणजे काय? साधना. हा, तपश्चर्या म्हणजे साधना केली. किती? चार तप. मी काय सांगितलं तुम्हाला, एक तप म्हणजे बारा वर्ष है ना. मग हे चार तप, चार तप तपश्चर्या केली. तप तपश्चर्या केली, तो परत आला, त्याचा बैल झाला, खांदा मळला. खांदा मळला म्हणजे बघा, खांदा मळणे हा काय प्रकार आहे, तर जसं की आपण बघतो लग्नामध्ये नवरा असेल किंवा नवरी असेल त्यांच्या अंगाला हळद लावतात, तसं खांदा मळणे हा म्हणजे जो बैलपोळा हा सण आहे, तर त्या बैलपोळा या सणाला बैलां म्हणजे बैलपोळा सणाच्या एक दिवसच्या अगोदर दिवशी, तर त्या दिवशी बैलाच्या खांद्याला म्हणजे लोणी असेल है ना, आणि हळद हे त्या खांद्याला लावली जाते. कारण तो बैल काय करतात, वर्षभर शेतकऱ्याच्या शेतामध्ये राबत असतात, कष्ट करत असतात, म्हणजे त्याच्याप्रती एक उत्तरदायित्व निभवायचं म्हणून हा सण त्या ठिकाणी साजरा केला जातो. याला खांदा मळणी असं म्हणतात. मग त्याचा नांगर झुंपला आणि फळाला नागिन डसली. फळाला म्हणजे नांगराचा जो बघा तुम्ही भाग बघितला, जर नांगर म्हणजे शेतीमध्ये मशागत करताना त्याच्या दोन्ही बाजूला असे फाळ असतात, म्हणजे एक लोखंडी असतात, आणि त्याच्यामुळं काय होतं, ती जमीन नांगरली जाते. बैलाची दातकुडी बसली. दातकुडी म्हणजे काय, असं दात घट्ट असे चिपकून बसले. बघा चक्कर वगैरे आल्यानंतर, भुरळ आल्यानंतर ते दात घट्ट चिपकून बसतात, त्याला म्हणजे दातकुडी बसणे. मग त्या नांगराची नदी झाली, बैलाला आंघोळ घातली है ना, त्याचा साप झाला आणि नागिनीला घेऊन पळाला. म्हणजे आता हे सांगताना आजीच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव, हातांच्या हालचाली, हे साऱ्यातून हे सारं आपल्यासमोर घडत आहे. सारं म्हणजे सर्व, आणि हे सगळं तिनं जे सांगितलंय हे सगळं आपल्यासमोर घडत आहे, आपण ते पाहत आहोत असं वाटून अंगावर शहारे यायचे. बघा, म्हणजे अशा प्रकारे आजी ती गोष्ट रंगवून सांगायची. तिचे हातवारे, तिचे चेहऱ्यावरचे बदलणारे भाव, या गोष्टीमुळं ते आपल्याला समोर ती गोष्ट प्रत्यक्षात घडते असं वाटायचं. पुढं बघा, ही गोष्ट ऐकल्यानंतर कित्येक दिवस ही गोष्ट माझ्या मनात जशीच्या तशी घडायची. म्हणजे प्रत्यक्ष आजीनं सांगताना ते समोर घडतंय असं वाटायचं आणि मग ती गोष्ट लेखकाच्या स्वप्नात यायची.
जशीच्या तशी स्वप्नात यायची. परंतु बैल आंघोळ करायला लागला की डोळे टक्क उघडे पडायचे, म्हणजे लेखकाला जाग यायची. स्वप्न त्या ठिकाणीच ते पूर्ण म्हणजे होत नसायचं, अपूर्ण स्थितच राहायचं आणि तिथून पुढं झोपच लागायची नाही. मग की कधीतरी आपल्या स्वप्नातला साप नागिन घेऊन पळून जाईल आणि आपल्याला हे स्वप्न पडायचं बंद होईल असं वाटायचं. पण कैक वर्षात असं कधी घडलं नाही. कैक म्हणजे कित्येक वर्षात असं कधीच घडलं नाही की आपल्याला म्हणजे ती आजीनं सांगितलेली जी गोष्ट आहे की तो साप झाला, नागिनीला घेऊन पळाला, पण लेखकाला ती गोष्ट पूर्ण कधी स्वप्नात आलीच नाही. की बघा त्यापुढे त्यामध्ये बैल आंघोळ करायला लागला म्हणजे आजीनं सांगितलेल्या गोष्टीमध्ये की तिथेच लोक लेखकाचे डोळे हे उघडे पडायचे, म्हणजे टक्क त्यांना जाग यायची, तिथून पुढे झोप लागली नाही. पण लेखकाला असं वाटायचं की या स्वप्नातला जो साप आहे, साप म्हणजे नाग, तो नागिनीला घेऊन जो पळाला आणि तो आणि आपल्याला पळून घेऊन जाईल आणि आपल्याला हे स्वप्न पडाय पडायचं बंद होईल असं वाटायचं. पण कित्येक वर्षात असं घडलं नाही. मग ही कथा कधी कधी स्वप्नात येतेच. बघा लेखक सांगते अजूनही कधी कधी ती स्वप्नात येते अचानक. आजीनं कैक गोष्टी सांगितल्या, कित्येक गोष्टी सांगितल्या, पण एवढीच कशी मेंदूत रुतून बसली. बघा मेंदूत रुतून बसणे म्हणजे काय होणे, मनात घट्ट ठासून भर बसणे. हा प्रश्न अनुत्तरित आहे, म्हणजे या प्रश्नाचं मला उत्तर अद्यापर्यंत भेटलं नाही. की आजीने एवढ्या मोठ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, मग हीच गोष्ट माझ्या मनात का राहिली, हीच गोष्ट माझ्या मनामध्ये कशी बसली, या प्रश्नाचं उत्तर आणखीन अनुत्तरित आहे. त्या काळी आणि त्यानंतर या गोष्टीचा अर्थ आजीला विचारला होता तर ती फक्त हसायची. म्हणजे बऱ्याचदा लेखकाने सखू आजीला त्या गोष्टीचा अर्थ विचारायचा प्रयत्न केला आणि ती फक्त हसायची. आणि मध्येच एकदा म्हणाली, गाव गरतीला सपान धरतीला, धरती दुवापली माती हराकली. आता हे कोणाला कळणार? नंतर म्हातारीला काहीच विचारलं नाही. म्हणजे <clears throat> त्या सांगित आजीनं सांगितलेल्या गोष्टीचा अर्थ विचारण्याचा प्रयत्न केला, पण आजीनं कधीच त्याच्याबद्दल उत्तर दिलं नाही. ती फक्त हसायची आणि काय म्हणायची, गावगर्तीला म्हणजे गाव जर अब्रूदार असेल, अब्रू म्हणजे इज्जतदार असेल, तर तिथल्या धरतीलाही सुंदर स्वप्न पडतात.
है ना. म्हणजे गाव जर काय असेल, इज्जतदार असेल, अब्रू अब्रूदार असेल, कुलीन असेल, तर तिथल्या धरतीला म्हणजे तिथल्या मातीला सुद्धा चांगली स्वप्न पडतात आणि मग गावची माती हरकून जाते. बघा, धरती दुवापली माती हरकली, म्हणजे चांगली स्वप्न पडल्यामुळे माती हरकून जाते आणि आनंदी होते आणि ती फळाला येते, फुलते, बहरते, असं आजी त्यावेळेस ती सांगायची. मित्रांनो, या व्हिडिओच्या या पहिल्या भागामध्ये आपण इथंच थांबतोय. पुढच्या भागामध्ये आपण राहिलेल्या पाठाचा उर्वरित भाग घेणार आहोत. धन्यवाद.